यानंतर मी सद्गुरू श्री उद्धवजी जोशी यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं. त्यांची ही वाणी अतिशय सुंदर आहे. त्याचबरोबर त्यांच्या प्रभावाने अनेक शिष्यत्व म्हणजे अनेक शिष्य जे आहेत हे सन्मार्गाला लागलेले आहेत आणि तो जो एक परिवार त्यांनी उभा केला आहे त्या परिवाराबद्दल खरंच आम्हा सगळ्यांनाही आदर आहे. त्याच आदराने मी त्यांना आपले मनोगत व्यक्त करायची विनंती करतो.
जय जय रघुवीर समर्थ. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ॐ नमो श्रीरामचंद्राय भवतापविमोचनाय परब्रह्मरूपाय च भास्करात्मजाय नमो नमः. ॐ नमः शांताय दिव्याय सत्यधर्मस्वरूपिणे स्वानंदामृततृप्ताय श्रीधराय नमो नमः. व्यासपीठावरील सर्व मान्यवर, करवीर पीठाधीश शंकराचार्य महाराज, काकासाहेब महाराज, पराग महाराज, कालीचरण महाराज या सर्वांना मी वंदन करतो. ते सर्वजण गुरुतुल्य आहेत. तुम्हा सर्व श्रोत्यांना या ठिकाणी मी वंदन करतो, कारण सर्वाभूती परमेश्वर एकच आहे, त्यामुळं बोलणाराही तोच आहे आणि ऐकणारही तोच आहे. त्यामुळे तुम्हा सर्वांना हृदयापासून साष्टांग नमस्कार.
आज सद्गुरू सेवा प्रतिष्ठान पुणे यांनी उमांग मलज गणेशोत्सव या ठिकाणी अतिशय सुंदर पद्धतीनं साजरा केलेला आहे. या कार्यक्रमामध्ये आज प्रातःकाळीपासून हवन होतं. या हवनाची जबाबदारी श्री विजय काका कुलकर्णी यांची होती आणि त्यांनी अतिशय सुंदर प्रकारे हे हवन केलेलं आहे. तुम्ही सर्व कार्यकर्ते या ठिकाणी आलेला आहात. अतिशय सुंदर असं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. परवा दिवशी पुण्यामध्ये पाऊस आलेला होता आणि त्यामुळे अचानक तुम्हाला सर्वांना हे कार्यक्रमाचं स्थळ बदलावं लागलेलं आहे. एवढी मोठी व्यवस्था काही क्षणामध्ये करणं हे फार अवघड आहे, परंतु सुरुवातीलाच तुम्हा सर्व कार्यकर्त्यांचं, सद्गुरू भक्तांचं, शिष्यांचं मी हार्दिक अभिनंदन आणि आभार करतो की तुम्ही अतिशय सुंदर प्रकारे हे नियोजन केलेलं आहे आणि त्यामुळं या ठिकाणी व्यासपीठावरती बसण्यासाठी मला जो बहुमान तुम्ही दिलेला आहे याच्याबद्दलही मला खूप आनंद झालेला आहे. परमपूज्य मोहन महाराज कठाळे यांच्या आशीर्वादातून सर्व शिष्यमंडळींनी तुम्ही हा जो उमांग मलज गणेशोत्सव साजरा करत आहात, गेले 2 वर्ष तुम्ही हा उत्सव साजरा करीत आहात आणि यावर्षी आपण मला या कार्यक्रमाला उपस्थित राहण्यासाठी आणि त्यातही तुम्ही मला या व्यासपीठावरती बसवलं आणि आत्ताच काका महाराजांनी सांगितलं की हे या देहाला बसवलेलं नाही आहे, या देहामधलं जे तत्व आहे त्याला या ठिकाणी बसवलेलं आहे. हे सद्गुरूंची कृपा आहे म्हणून तुम्ही इथं आपण बसलेलो आहात. हे अगदी बरोबर आहे तुमचं. तुम्ही ज्याप्रमाणे सद्गुरूंच्याबद्दल भरभरून बोललात, मला हृदयामधून अतिशय प्रेमाच्या उकळ्या फुटत होत्या. अशी व्यक्ती भेटणं हे सुद्धा फार परमभाग्याचं आहे. हा जो उमांग मलज गणेशोत्सव आज संपन्न करतोय त्याची आख्यायिका आज आपण दुपारी कीर्तनामधून ऐकलेलीच असेल. तर उमांग मलज, उमा म्हणजे पार्वती, हे पार्वतीच्या मळापासून बनलेला गणपती असं याचं बाह्य जगामध्ये सर्वश्रुत आहे. परंतु मल म्हणजे काय हे समजलं पाहिजे. थोडासा यामध्ये आध्यात्मिक जो अर्थ आहे तो समजून घेणं फार गरजेचं आहे. खऱ्या अर्थानं गणपतीला मळापासून बनवला का याच्यावरती मोठं क्वेश्चन मार्क आहे. त्यावेळी कोण बघणार आहे, त्यावेळी कोणी लिहिलेलं आहे, हे प्रत्यक्ष कुणाला माहिती आहे. परंतु खरा आध्यात्मिक अर्थ काय असेल याच्यामध्ये, तर मल म्हणजे काय आहे, तर रिपू आहे, ते अहंकार आहे आपल्यातला.
आणि त्याच्यापासून बनवलेला म्हणजे उमेला सुद्धा स्वतःचं संरक्षण स्वतः करू शकतो हा अभिमान होता. तिनं स्वतःच्या मलापासून, मल म्हणजे काय की हे विकार आहे. जसं पाठीमागं तुम्ही जर काही व्हिडिओ पाहिले असतील आमचे, तर त्याच्यामध्ये आम्ही देवी सप्तशतीचं सुद्धा पाठाचं विवरण दिलेलं आहे, विवेचन दिलेलं आहे. मार्कंडेय ऋषींनी ज्या पद्धतीने देवी सप्तशतीचा पाठ रचलेला आहे, सामान्यतः आपण जर वाचलं तर आपल्याला असं कळेल की हे सामान्य बुद्धीने लिहिलेलं आहे, परंतु आध्यात्मिक अर्थ खूप वेगळा आहे. त्याच्यामध्ये मधु आणि कैटभ हे दोन राक्षस कर्णमळापासून बनलेले आहेत असं सांगितलेलं आहे. आणि ते एवढे महाबलाढ्य होते की ते ब्रह्म्याला खायला निघालेले होते. आणि ब्रह्मा काय करतो, स्वतःचा जीव वाचवण्यासाठी काय करत असतो, तर त्या विष्णूकडे जातो. आणि विष्णू हा परमप्रतापी तेजस्वी असतो, त्याला सुद्धा हे महाबलाढ्य राक्षस काही ऐकत नाहीत. पंचसहस्र वर्ष त्यांनी युद्ध केलं असं सांगितलेलं आहे त्याच्यामध्ये. आणि त्यानंतर त्यांना असं जाणवलं विष्णूला किंवा त्या दोन्ही राक्षसांना, त्या दोन्ही राक्षस म्हणाले आम्हीच बलाढ्य आहोत, विष्णूचं सामर्थ्य आमच्यापुढं काहीच नाहीये. तर विष्णूला म्हणाले तू आम्हाला वर माग, आम्ही तुझ्यापेक्षा सामर्थ्यवान आहोत. आणि विष्णूनं काय केलेलं आहे, त्याला वर मागितलं की तुम्ही स्वतःचा घात करून घ्या. हा आध्यात्मिक अर्थ जो आहे हा खूप वेगळा आहे याचा, परंतु प्रत्यक्ष वाचताना आपल्याला तो अर्थबोध होत नाही. तसं हा उमांग मलज, मल म्हणजे काय आहे, तर हा आपल्यामधला अहंकार आहे, आपल्यामधले विकार जे आहेत. कारण माणसाला स्तुती अतिप्रिय असते, तसंच आपल्याला राग सुद्धा खूप येतो. एखादा समोर जर, आता तुमच्यापैकी बरेचसे लोक नोकरी करणारे आहेत, अधिकारी आहात तुम्ही लोक, रोज तुम्हाला गुड मॉर्निंग म्हणणारा माणूस जर एखाद्या दिवशी तुमच्या समोरून तुमच्याकडे न पाहता गेला तर काय होईल, त्याला आज जरा काहीतरी झालेलं दिसते असं वाटतं आपल्याला. म्हणजे अहंकार जो आहे किंवा आपल्यातला राग, क्रोध, मद, मोह, मत्सर हे षडरिपू जे आहेत हे महाबलाढ्य आहेत. आणि ते काय करत असतात, ते स्वतःचा म्हणजे आत्म्याचा घात करत असतात. या ठिकाणी उमेला सुद्धा असं वाटलेलं आहे की आपण सामर्थ्यवान आहोत, आपण आपलं रक्षण करू शकतो. आणि तिच्या मलाचं म्हणजे काय, तिच्या अहंकाराचा, तिच्या रिपूचा जो दंभ होता तिच्यामध्ये, त्याच्यातून तिनं प्रतिकृती गणेशाची तयार केलेली आहे. आणि गणेशाला रक्षक म्हणून द्वारावरती ठेवलेलं आहे. ज्यावेळेस शिव त्या ठिकाणी येतात, तपश्चर्याने संपल्यानंतर, तप संपल्यानंतर आले, परंतु त्यांना आतमध्ये प्रवेश दिला गेला नाही. त्या रागामध्ये त्यांनी काय केलं, त्रिशूळानं त्या मूर्तीचं म्हणजे गणेशाचं काय केलंय, शिरच्छेद केलेलं आहे. आता विचार करा, हे उमेच्या बद्दल का दिलेलं आहे? दैवतांना सुद्धा ह्या गोष्टी सुटलेल्या नाही आहेत. आपण तर माणसं आहोत, आपल्याला ह्या गोष्टी अगदी लहानपणापासून चिकटलेल्या आहेत. लहान मुलाला सुद्धा आपण अरे म्हटलं तर लगेच अरे म्हणतो. त्यामुळं तो शिरच्छेद शिवाला करावा लागला. शिव कोण होते? शिव हे पार्वतीचे गुरु होते. स्वामी समर्थांच्या तारक मंत्रामध्ये दिलेलं आहे की अशक्य ही शक्य करतील स्वामी. अशी कोणती घटना आहे जी जीवाला अशक्य आहे आणि ते स्वामी शक्य करतील? तर स्वतःचा आत्मोद्धार स्वतः करून घेऊ शकत नाही. ही एकमेव घटना अशी आहे की जी जीवाला अशक्य आहे आणि ते स्वामी शक्य करतात. तर उमेचा जो अहंकाराचा पुतळा होता तो कुठंतरी आता त्याला छेद दिला पाहिजे आणि तिचा उद्धार केला पाहिजे. म्हणून त्यांनी काय केलं की त्या गणेशाचं मस्तक स्वतःच्या त्रिशूळानं उडवलं. म्हणजे गुरु काय करत असतो तर आत्मोद्धार करत असतो. जसं मार्कंडेय ऋषींच्या सप्तशतीमध्ये सांगितलंय, दोन्ही महाबलाढ्य राक्षसांना कोण मारतो तर विष्णू मारतो असं दाखवलेलं आहे. विष्णू कोण आहे तर सर्वांचा गुरु आहे, परमात्मा आहे. तसं या ठिकाणी पार्वतीचा गुरु जो आहे तो शिव आहे आणि पार्वतीचा उद्धार व्हावा म्हणून त्या गणेशाचं हे केलं. आता गणेशाचं डोकंच का केलेलं उडवलेलं आहे? हे सगळं प्रतिकात्मक आहे. कारण हे राग, दंभ जो आहे, अहंकार आहे, हा कुठे पहिल्यांदा येतो? आपल्या डोक्यामध्ये येतो. हा नारळ आहे, लक्षात ठेवा, हाच नारळ फोडला जातो देवाच्या समोर, कळलं का? आणि त्यामुळं ते मस्तक त्याचं उडवलेलं आहे आणि मग त्याच्यावरती काय केलेलं आहे, हत्तीचं मस्तक ठेवलेलं आहे आणि असं दाखवलेलं आहे की हत्ती हा परम शांत आणि विद्यावान आहे, परम शक्तीचं दैवत आहे आणि ह्या सगळ्याचं प्रतीक म्हणून ही गणेश आहे. आणि मला असं वाटतं की आजचा हा उमांग मलज गणेशोत्सव जो आहे हे खऱ्या अर्थानं आपल्यातला अहंकार, दंभ याचा काय केला पाहिजे, आपण नाश व्हायला पाहिजे आणि खऱ्या अर्थानं आपला उद्धार व्हायला पाहिजे, यासाठी हे सगळं केलेलं आहे. आणि हे सर्व तत्वज्ञान जे ह्या तरुण पिढीला समजणं फार गरजेचं आहे. मला अतिशय दुर्दैव वाटतं, वाईट वाटतं की जिथं पाहायला जाऊ त्या ठिकाणी धार्मिक कार्यक्रमांमध्ये तुम्हाला सगळे रिटायरमेंटला आलेले किंवा रिटायर झालेले लोक भेटतात, तरुण लोक भेटत नाही. तरुणांनी काय केलं पाहिजे तर परमार्थ केला पाहिजे, साधना ही तरुणपणी केली पाहिजे. आता काका महाराजांनी सांगितलेलं आहे की वयाच्या 16व्या वर्षी त्यांनी सर्वस्वाचा त्याग करून साधनेला सुरुवात केलेली आहे.
आणि आज ते 81 वर्षाचे आहेत. 11 परिक्रमा करून आता 12व्या परिक्रमेसाठी निघाले आहेत. म्हणजे 81 म्हणजे तुमचं खऱ्या अर्थानं मानसिक वय मला असं वाटतं 18 वर्ष असावं. तेवढी चेतना, तेवढीच ऊर्जा तुमच्यामध्ये आहे आणि हे तरुणांच्या मध्ये आली पाहिजे. प्रत्येक तरुणाला धार्मिक शिक्षण दिलं गेलं पाहिजे. आर्य सनातन हिंदू धर्माची ध्वजपताका प्रत्येक तरुणाच्या खांद्यावरती, लहान मुलाच्या खांद्यावरती आपण दिली पाहिजे. त्याला स्वतःचा धर्म काय हे समजलं पाहिजे. परधर्मीय जे आहे त्यांची लहान मुलं चालता यायला लागले की त्यांना बोटाला धरून काय करतात, धर्मस्थळामध्ये घेऊन जातात. ज्यांना परमेश्वर कधीही भेटलेला नाहीये अशी लोक कानावरती हात ठेवून मोठमोठ्या बेंबीच्या देठापासून बोलतात. आपल्या हिंदू धर्मामध्ये पावलो पावली आपल्याला संत भेटतात, पावलो पावली आपल्याला आपले उद्धारक हजर आहेत. आपण स्वतःचा उद्धार स्वतः करून घेतला पाहिजे याची शिकवण आपल्याकडे दिली गेलेली आहे. आपल्यातलं चैतन्य जे आहे, आपल्यातली शक्ती ही जागृत झाली पाहिजे, याचं शिक्षण आपल्याला पूर्वापार दिलं गेलेलं आहे. परंतु मध्यंतरीच्या काळामध्ये या सगळ्या गोष्टींपासून आपला समाज जो आहे हा दूर गेलेला आहे आणि कुठेतरी हा थांबला पाहिजे. आता या तरुण पिढीचा उद्धार झाला पाहिजे. जाती खेतीच्या राजकारणामध्ये सगळे लोक गुरफटलेले आहेत, त्याच्यातून ते बाहेर यायला हवेत आणि खऱ्या अर्थानं एक संघ हिंदू धर्म जो आहे आणि आपण सर्व हिंदू आहोत या भावनेने एकत्र आलं पाहिजे. पूर्वीच्या काळामध्ये हे वर्णाश्रम जे होते हे कशासाठी होते की तुमची कार्य सुरळीत चालावीत यासाठी होते. परंतु नंतरच्या काळामध्ये यांना जातीखेतीचं काय झालेलं आहे, रूपांतर झालेलं आहे आणि कोण वर्णानं श्रेष्ठ, कोण वर्णानं लहान, हे कनिष्ठ, हा भेद जो आहे हा माणसाने तयार केलेला आहे, ईश्वरानं कधीही केलेला नाहीये. आणि त्यामुळं हा भेद कुठेतरी मिटवला पाहिजे. तरुणांना शिक्षण हे दिलंच पाहिजे. आम्ही मुख्यमंत्र्यांना सुद्धा लिहिणार आहोत आता की शालेय शिक्षणामध्ये सुद्धा तुम्ही हिंदू धर्माचा संपूर्ण इतिहास यावा. हिंदू धर्माचे संत महात्मे जे आहेत, वीरपुरुष आहेत, शिवाजी महाराजांसारखे युगपुरुष या ठिकाणी जन्माला आलेले होते. समर्थ रामदास स्वामींचा इतिहास जाणून बुजून लपवला जात आहे. आणि दुर्दैव असं आहे की महाराष्ट्राच्या बाहेर, देशात, परदेशात समर्थांचे शिष्य भरलेले आहेत सगळीकडे, पण एकही आवाज उठवत नाहीये की असं का घडतंय म्हणून. समर्थ काय दुबळे होते काय? सावधान म्हटल्यानंतर खऱ्या अर्थानं सावध झाले, ते काय लग्नाला घाबरून पळून गेलेले नव्हते. तरुणांना सुद्धा हे समजलं पाहिजे की ह्या सावधान या शब्दाचा अर्थ काय. विवाह हा खऱ्या अर्थानं सावधतेने करण्याची गोष्ट आहे.
लोक काय करतात, माझा मुलगा तरुण आहे, कुठली तरी तरुण मुलगी पकडेल आणि जाईल त्याच्याबरोबर लग्न करेल. विवाहाचा अर्थच लोकांना समजत नाहीये आणि त्याच्यामुळे आज हे डिव्होर्सचं जे प्रमाण आहे खूप वाढलेलं आहे. ते कुठेतरी थांबलं पाहिजे. आणि याच्यासाठी म्हणून विवाह संस्था ही जी आहे या भारत भूमीमधली अतिशय स्ट्रॉंग होणं गरजेचं आहे. हे सर्व अधिकारी पुरुष, आता यांनी म्हटलं की अधिकारी कोणी नाहीये, मला थोडासा त्याच्यामध्ये माझा मतभेद आहे. समर्थाची सेवका माना आहे असं सांगितलेलं आहे. समर्थाचा जर सेवक असेल तरी सुद्धा त्याचा काय सर्व ठिकाणी पूज्य असतो. त्यामुळं त्यांनी डोक्यावरती हात ठेवला की तो पूज्य झाला. मग तो कोणी असो, दगड जरी असला त्या दगडाला मान आहे. माणसानं दिलेली पदं तुम्ही कधीही काढून घेऊ शकता, ईश्वरानं दिलेलं पद जे आहे कधी कोणी काढून घेऊ शकत नाही. आणि म्हणून त्या पदाचा साठी म्हणून इथं सन्मान केला जातो. त्या पदांना किंमत आहे, माणसाला या देहाला तितकी किंमत नाही, पण पदाला, त्या पदावरती आज आरूढ झालेला आहात, कारण ही ती परंपरा आहे. आणि हा नमस्कार जो असतो हा त्या परंपरेला असतो. आणि म्हणून या ठिकाणी तुम्ही व्यासपीठावरती आम्हाला कदाचित बोलवलं असेल. आज विशेष करून तरुणांना मला संदेश द्यायचा आहे. आज जे कोणी तुम्ही व्हिडिओ रेकॉर्डिंग करतात त्याच्या माध्यमातून हा समाजापर्यंत मेसेज जावा आणि प्रत्येक तरुणानं या आध्यात्मिक कार्यामध्ये, धार्मिक कार्यामध्ये हिरिरीनं भाग घेतला पाहिजे. स्वतःची शरीरयष्टी बलदंड केली पाहिजे. इतर समाजातले लोक तुम्हाला आव्हान देतात, आम्हाला नुसतं बोर्ड दाखवा, आम्ही म्हणे काय 5 मिनिटामध्ये सगळ्यांची एक मुंडकी उडवेल. असं कोण माईचं लाल तयार झालेला आहे की उडवायला म्हणून. बाकीच्यांनी काही हातात बांगड्या भरलेल्या नाहीयेत, या बोलण्याच्या गोष्टी नाहीयेत, पण सामर्थ्य जे आहे ते पूर्वजांचं सामर्थ्य नुसतं गुणगान गाण्यात उपयोग नाहीये. आपण शरीरानं बलदंड असू तर समोर येणार माणूस पहिल्यांदा बघितल्या बघितल्या तुम्हाला बिचकेल, थांबेल तिथेच. असा समाज तयार झाला पाहिजे. आज प्राणी हिंसा एवढी घडतीये आणि दुर्दैव असं की ज्या राष्ट्राला आपण महाराष्ट्र म्हणतो, ही संतांची भूमी म्हणतो, याच महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक प्राण्यांची हत्या होते. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. गेल्या काही वर्षांपासून आपण हा उपक्रम सुरू केलेला आहे. जे जे शिष्य मंडळी भक्त जे आहेत त्यांना सर्वांना आपण हा, त्यांनी नॉनव्हेज खाऊ नये, हत्या टाळाव्यात यासाठी आम्ही काय करत असतो, त्यांना उद्बोधन करत असतो आणि त्याच्यातून परावृत्त करत असतो.
लोकांना सन्मार्गाला लावलं पाहिजे आणि त्याचबरोबर धर्मरक्षणाची जबाबदारी त्यांच्यावरती दिली पाहिजे. हे फार महत्त्वाचं आहे. आणि जोपर्यंत आपण असं करत नाही तोपर्यंत आपण आपल्या कार्यामधून उतराई होत नाहीये. आज आपण जे काही कठाळे महाराजांचे या ठिकाणी गुणगान गातोय, प्रत्येक संतांनी, प्रत्येक अधिकारी पुरुषांनी, सद्गुरूंनी तेच शिकवलेलं आहे आपल्याला. समर्थ रामदास स्वामी सुद्धा अध्यात्म करत होते, परंतु तुम्ही जर पाहाल तर त्यांच्या कोबडीमध्ये सुद्धा शस्त्र होतं. त्यांच्याकडे एवढं सामर्थ्य होतं की बघितल्या बघितल्या कोणीही तिथून उडवून लावू शकत होते ते. परंतु ते कशासाठी ठेवलेलं आहे? हे कुठंतरी लोकांना वचक असला पाहिजे. समाजामध्ये आध्यात्मिक लोक म्हणजे दुबळी आहेत किंवा समाजाला दुबळ्या लोकांना कुठेतरी मार्गाला घेऊन जावं हा उद्देश नाहीये. खऱ्या अर्थानं दुबळा जरी असला तर तो समर्थ आहे, त्याच्यातलं चैतन्य जागृत झालं पाहिजे. आणि यासाठी अलीकडच्या काळामध्ये सद्गुरूंच्या आशीर्वचनातून जे श्रीसुक्ताचं व्रत आलेलं होतं, पाठीमागे 1 कोटी श्रीसुक्त संकल्प आम्ही केलेला होता सर्व शिष्य मंडळी म्हणून, आणि तो यासाठी केला होता की जी जी लोक भेटायला लागले ते सगळ्यांना काय ते त्रिविध ताप आहेत, कोणाला अधिदैविक पद्धतीचे त्रास आहेत, कोणाला अधिभौतिक पद्धतीचे आहेत, कोणाला आध्यात्मिक पद्धतीचे त्रास आहेत. ह्या त्रासातून जर ते मुक्त झाले नाही तर ते अध्यात्म किंवा परमार्थ करणार कधी? आणि म्हणून सद्गुरूंना विनंती केली आणि सद्गुरूंनी सांगितलं की तुम्ही 1 कोटी श्रीसुक्ताची आवर्तन करा आणि त्याची पूर्णाहुती झाल्यानंतर या ठिकाणी पृथ्वीवरती येणाऱ्या बाहेर ग्रहांवरून येणाऱ्या निगेटिव्ह एनर्जी ते थांबतील आणि पृथ्वीला ग्रीड्स तयार होतील. खऱ्या अर्थानं पृथ्वीचं संरक्षण संवर्धन होईल. आणि तुम्ही बघितलं असेल की कोविडचा काळ झाल्यानंतर आमचे गेल्या वर्षी पूर्णाहुती झालेली आहे. GBS म्हणून जो काही व्हायरस नंतर आला तो त्याच वेळी लगेच निघून गेलेला आहे. म्हणजे खऱ्या अर्थानं या ज्या घटना सद्गुरूंनी दाखवल्या दिलेल्या होत्या त्या त्या तशा पद्धतीनं घडलेल्या आहेत. परमपूज्य सद्गुरू रामचंद्र जोशी महाराजांनी त्यांच्या जीवनामध्ये सर्वस्वाचा त्याग करून अध्यात्मामध्ये आणि परमार्थामध्ये उतरले आणि समाजसेवा हे एकमेव व्रत असं त्यांनी घेतलेलं होतं आणि समाजाचा उद्धार करण्यासाठी त्यांनी हे कार्य केलेलं होतं. तेच कार्य त्यांचं आमच्यापर्यंत पुढं आलेलं आहे आणि त्यांच्याच आशीर्वादातून हे पुण्यनगरीमध्ये हे कार्य सुरू झालेलं आहे आणि संपूर्ण महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेर हे कार्य आता चालू आहे. आज पुण्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर हे कार्य सुरू होते. मला फार आनंद होतोय की सद्गुरूंची जी इच्छा आहे ती मोठ्या प्रमाणात पूर्ण व्हावी हा आमचा संकल्प आहे. तर सर्वांनी प्राणीहत्या थांबवाव्यात असे या ठिकाणी मी आवाहन करतो. सर्वांनी परमार्थाला जोडलं जावं. आपल्या घरातील तरुण मुलं असतील, लहान मुलं असतील, त्यांना आपण अध्यात्माची गोडी लावली पाहिजे, ते आपल्या हातामध्ये आहे.
कारण जन्माला येताना प्रत्येकाकडून त्याच्या कुळपुरुषानं वचन घेतलेलं असतं. तुम्ही जन्माला आला, तू आमच्या कुळामध्ये आल्यानंतर या कुळाचे कुळाचार चालवेन, या कुळाची महती दिगंतराच्या पलीकडे पोहोचवेन, सत्य न्याय धर्म याचं रक्षण करेन आणि तो चालवेन पुढं. असे 8 वचनं त्यांनी घेतलेली असतात. आणि त्यानंतरच त्या कुळपुरुषानं त्या आत्म्याला त्या कुळामध्ये प्रवेश करण्यासाठी परवानगी दिलेली असते. तुम्ही विचार करा, तुमचं एखादे प्रॉपर्टी आहे, अनोळखी माणूस कोणी आहे, तुम्ही त्याला सहज आतमध्ये एंट्री द्याल का? द्याल का तुम्ही? नाही देणार. तसं कोणत्याही आत्म्याला तो कुळपुरुष जो आहे तो अशी एंट्री देणार नाहीये. परंतु जन्माला आल्यानंतर काय होतं की हे सगळं विसरलं जातं. कारण मायेच्या पटलाखाली तो आल्यानंतर हे सगळं विसरतो. आणि तेव्हा केव्हा केव्हा म्हणून लहान मुलाचा आवाज तसाच येतो बघा, अशी कुठं वचन दिली होती आम्ही. आणि त्यांच्यावरती जर पुढे संस्कार झाले नाही, हे खऱ्या अर्थानं तो अध्यात्मापासून ते जीव दूर होतात. आणि ज्यावेळी अध्यात्मापासून दूर होतात त्यावेळी त्यांची अधोगती होते. पहिल्यांदा काय होत असेल, त्यांचा नैतिक मूल्यांचा ऱ्हास होत असतो. आणि नैतिक मूल्यांचा ऱ्हास झाल्यानंतर त्याची लक्ष्मीची अवकृपा त्याच्यावरती होते आणि अलक्ष्मी त्याच्या घरामध्ये येते. आणि खऱ्या अर्थानं उत्तम कुळात जन्माला घेऊन सुद्धा असे अनेक उदाहरणं तुम्हाला पाहायला मिळतील की ते अधोगतीला गेलेले आहेत. परंतु ज्यावेळी त्यांना कळेल की आपण जन्माला आलेलो आहोत, हे कशासाठी आलेलो आहे, तर स्वतःचा उद्धार करून घेण्यासाठी, परमेश्वराची प्राप्ती करून घेण्यासाठी आलेलो आहे, धर्मरक्षणासाठी, धर्म वाढवण्यासाठी, कुळाचा कुळाचार वाढवण्यासाठी आलेलो आहोत. हे ज्यावेळी त्याच्या लक्षात येतं आणि त्याप्रमाणे तो अनुसरायला लागतो, साधना करायला लागतो, त्या साधनेमधून काय होतं की त्याला हे सगळं उमगतं आणि नंतर त्याचं जीवनाचं इंगित जे आहे ते त्याला प्राप्त होत असतं. आणि म्हणून खऱ्या अर्थानं जर तुम्ही बघाल तर अध्यात्मासाठी, आपला उद्धार करून घेण्यासाठी म्हणून हा मनुष्य देह आहे. ही फॅसिलिटी फक्त आपल्याला या मनुष्य धर्मामध्येच आहे, मनुष्य जीवनामध्येच आहे, इतर प्राण्यांना हे नाही आहे. या ठिकाणी तुम्हाला स्वतःचा उद्धार स्वतः करून घेऊ शकतो आणि त्यासाठी सद्गुरु कृपा आवश्यक आहे. सद्गुरू तुमची वाटच पाहत असतो, परंतु काय होतं की आपलीच पावलं तिकडे वळत नाही. सद्गुरूंना हातात हात दिला तरी सुद्धा त्याला कळत नाही की हा हात कशासाठी धरलेला आहे आपला. आणि ज्या वेळेला त्याला कळायची वेळ येते त्यावेळेला असं वाटतं आता खूप वय झालेलं आहे, आता आम्ही साधना करू शकत नाहीये. आणि म्हणून खऱ्या अर्थानं तरुणपणामध्ये साधना केली पाहिजे. कारण जसजसं वय होतं ते तोंडातले दात आपले हळूहळू निघून जातात. दंताची उठले ठाणे नन्ना करती मान, तिथं कसे तुम्ही योग आणि काय करू शकता.
राम म्हणायला लागलं तर याम म्हणतो, यमाला बोलवतोय तो. लॉ ऑफ अट्रॅक्शन लगेच ॲप्लिकेबल होतो, ज्याला बोलवेल तो लगेच हजर होतो. आणि जीवन दीर्घायुष्य असलं तरी सुद्धा आयुष्य स्वतःच स्वतः माणूस कमी करून घेतोय. आज त्रिविध तापाने पोळलेले अनेक लोक आहेत. खऱ्या अर्थानं जर ते अध्यात्माला लागले तर डॉक्टरांची संख्या कमी होईल आपल्याकडं, ते वेगळ्या प्रोफेशनमध्ये जातील. एवढे वचनं दिलेली असतात की मी धर्माप्रमाणे आचरण करीन, मी सत्कर्म करीन, सदाचरण करीन. तुम्ही बघताय की जे जे डॉक्टर होत आहेत, सदाचरण होत आहे का त्यांच्याकडून? पेशंटकडून कशा पद्धतीनं पैसा उकळतोय ते सगळं प्लॅनिंग ज्या पेशंट तुमच्या दारात येत असतो तेव्हा घडत असतं. डॉक्टर हा जीवनाचा रक्षक राहिलेला नाही तर भक्षक व्हायला लागलेला, अशी दुर्दैवी अवस्था घडलेली आहे. डॉक्टर तिगडे येत असेल तर माफ करा, हे त्यांच्यासाठी अप्लिकेबल नाहीये, ते पारमार्थिक आहेत. परंतु खऱ्या अर्थानं जर पाहिलं तर सदाचरण जे आहे, जे वचनामध्ये आपण दिलेलं आहे त्या परमात्म्याला, आपल्या कुळपुरुषाला ते वचनभंग करणं हे महापातक आहे. वचनभंगासारखं महापातक कोणतं नाहीये, ते कधीही करू नये. मग ते वचन आपल्या गुरुला दिलेलं असो किंवा कुळपुरुषाला दिलेलं असो, गुरुच्या वचनांवरती निसंकोच विश्वास असला पाहिजे, निशंक असला पाहिजे. नाही तर काय होतं, विश्वास जर नसेल तर विश्वस्तो नैव विश्वस्त, हा विश्वासासारखा दुसरा विश्वास नाहीये. Faith can move the mountain असं सांगितलंय. नुसत्या विश्वासाने इकडचं पर्वत तिकडं होऊ शकतो, पण भरपूर ताकद आपल्यामध्ये आहे, परंतु विश्वास, आत्मविश्वास जर डळमळीत असेल तर कितीही सोपं काम असलं तरी सुद्धा आपल्याला ते करता येत नाहीये. आणि म्हणून तरुणांनी विशेषतः स्वतःची चेतना जी आहे ही जागृत करून घेतली पाहिजे, स्वतःचा आत्मविश्वास स्वतःवरचा दृढ करून घेतला पाहिजे. असे बरेचसे भक्त येतात, महाराज मी परीक्षेमध्ये पास होईन का, मला एवढे मार्क मिळतील का, मला मेडिकलला इंजिनिअरिंगला ॲडमिशन मिळेल का? आमचं कार्य तेच आहे की त्यांच्यातला आत्मविश्वास जागृत करायचा, त्यांच्यातला तो जो आहे तो जागृत झाला पाहिजे. आणि खऱ्या अर्थानं तो जागृत झाला की त्याचं यश जे हे दैदिप्यमान होतं, जीवन उद्धरलं जातं. आणि म्हणून सद्गुरूंची कास धरावी. आज या सद्गुरूंच्या आशीर्वादामुळे या ठिकाणी हा कार्यक्रम घडतो आहे. आणि गणेश जे बुद्धीचं दैवत आहे त्याच्या जन्मोत्सवाच्या वेळेला हे चार शब्द मला तुम्हाला आशीर्वचन पर सांगण्याची संधी प्राप्त झालेली आहे, त्याबद्दल मी संयोजकांचे मनपूर्वक आभार मानतो, तुम्हा सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो आणि तुम्हा सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा आणि शुभाशीर्वाद देतो. तुम्हा सर्वांना दीर्घायुष्य, उत्तम आरोग्य लाभो आणि तुमची सर्वांची आध्यात्मिक उन्नती उत्तम होवो. धर्मरक्षणाचं कार्य तुम्ही सर्वांनी करा, गोरक्षणाचं कार्य सगळ्यांनी करा, असं या ठिकाणी तुम्हाला आवाहन करतो. जय जय रघुवीर समर्थ.
अध्यात्मावर अशीच माहिती मिळवण्यासाठी देव माझा चॅनलला सबस्क्राईब करा.